नारली पुनवेच्या सणाला नि नारल वाहूया दर्याला.
हात जोरून होरीला आज निघालू डोलीला, नारली पुनवेचे सणाला यो नारल वाहूया दर्याला. वल्हव रे नखबा वल्हव रे वल्हव रे नखबा, वल्हव रे नखबा वल्हव रे वल्हव रे नख.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपला हक्काच्या अग्रिकोली युट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे का तुम्हाला माहितीच आहे नारळी पौर्णिमा हा सण जवळ येतोय, तर त्यानिमित्त लागणारे वस्तू जे आहेत आपले कोली पोशाख असेल, जॅकेट असेल, दागिने असतील, टोपी, हे सर्व काही भेटतो ते तुम्हाला माहितीच आहे. भरपूर इंस्टाग्रामवर फेमस आहे Tandel Koli Collection, युट्यूबवर सुद्धा आहे. तर आपण जी गेल्या टायमाला व्हिडिओ टाकली होती त्यांची जत्रेच्या टायमाला भरपूर त्यांना चांगला रिस्पॉन्स भेटला होता, मला सुद्धा चांगला रिस्पॉन्स भेटला होता. त्यानिमित्त धन्यवाद सर्वांना, असंच प्रेम असू द्या तुमचा. तर काकांनी सुद्धा सांगितलं होतं का पुन्हा एकदा ये तू ब्लॉग काढायला, तर मला तेव्हा वेळ नव्हता, तर आता चाललोय, तर बघूया नारळी पौर्णिमा सुद्धा येते, तुम्हाला सुद्धा त्याची मदत होईल. भेटूया आपण तिकडेच, काय कलेक्शन आहे आणि काय नाही ते बघायला भेटेल तुम्हाला. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ कशी वाटते ते लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, तुम्ही भेटूया आपण पुढे. तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहे मुंबईसाठी. आपल्या जोडीला आहेत साई घरत सिंगर, बरेच दिवसातून आपल्या ब्लॉग मध्ये आहेत, आणि बाबू आहे ऋषिकेश घरत. तर चला आता काशाला कॉल सुद्धा केला होता का बरं काका येतोय आपल्याला असं असं पाहिजे सर्व खोलीचा, तर त्याही बोललेत काही आहे मला आरामशीर आहे, असं काही नाही ना, ट्रॅफिक सुद्धा नाही आहे, तुम्ही बघू शकता संडे आहे तर ट्रॅफिक पण नाही, मस्त की एकदम खालीच आहे रस्ता. आज संडेला मुंबईला पूर्ण बंद असतो, पण तो कसा गावात आहे कोलीवाड्यात, तर काकांनी सांगितलं ये आपलं नवीन शॉप सुद्धा उघडलंय, तिकडे ब्लॉग सुद्धा काढता येईल. तर चला भेटूया आपण तिकडेच, बघूया काय कलेक्शन आहे काय नाही.
तर मंडळी आता पोहोचलो आपण मच्छीमार नगर. इकडे हा समोरच तुम्हाला दिसत असेल बधवार पार्क आहे आणि त्याच्या समोरच हा पूर्ण इकडे मच्छीमार नगर. तर भाऊ आपल्या जोडीला आलेले आहेत, भाऊ भाऊ भाविक भाऊ आहेत आपल्या जोडीला आहेत, तर ते आपल्याला घ्यायला आलेत. तर बघूया आता त्यांच्या शॉपवरतीच काय कलेक्शन आहे ते तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा तिकडनं आपण तिकडे गाडी पार्क केली, त्याच्यानंतर आल्यानंतर इकडे समोरच तुम्हाला मच्छीमार नगर लागेल इकडे. आणि आत भाऊ चाललेत, आता दाखवतो बघा पुढे. हे बघा मच्छीमार नगर मध्ये एंटर केलं गेलंच. इकडनं सरळ आल्यानंतरच हा बघा हा जिना आहे, तो वरती जायचं. आपण गेल्या टायमाला घरी आलो होतो, या टायमाला शॉपवर चाललोय. आलू चला, आलू चल बाबा. हे बघा शॉप बघा भाऊंचा, एकदम मस्त लाईट वगैरे लावली भाऊने. बघूया आपण पुढे.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
देन देवान दिलं ना आम्हाला कौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर.
ऐशी ही आमची शेती.
तर नमस्कार मंडळी, आता मी आलो आता काकांच्या शॉपवरती. काकांनी तुम्ही बघू शकता शॉप वगैरे एकदम कसा रेनोव्हेशन केलाय पूर्ण एकदम. आपण मागच्या दोन महिना अगोदर आलो होतो जत्रेसाठी, तर तेव्हा आपण सुरके वगैरे सर्व घेतले होते. एकशे एक कलेक्शन होते काकांकडे. पण आता काकांनी बघा नवीन शॉप उघडलाय, तर त्याबद्दल थोडा टूर करूया, काकांशी जरा संवाद साधूया, बघूया. नमस्कार काका,
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव वगैरे सर्व माहिती वगैरे द्या.
माझा माझं नाव काशीनाथ गणपत तांडेल. हा मी कुलाबा कफरेट मच्छीमार नगर बदवागपार प्रकाश पेठे मार्ग इथे राहतो. एक कोळी बांधव आहे आणि एक कोळी लोकांचं मी एक दुकान टाकलं आहे. दुकान बोललं तर रुमाल जे लागत होते आपल्याला कोळी लोकांचे, ते आपण पहिला रुमाल चौकांमध्ये रुमाल घालायचे असे बिनचड्डीवर, आणि आता जे मी जे आता बनवलं आहे ते चड्डीवर घालू शकतो आपण, या पद्धतीने बनवलं आहे. आणि जसं पाहिजे तसं बनवलं आहे. जसं आपले पहिले साधे सिंपल होते पहिला, ते आता मी एक एक आपला जमाना जसं बदलत चालला आहे तसं ब बद बनवत चाललं आहे. हां, जना जमानानुसार मी बदलत चाललं आहे काय, तर मी त्याचा एक नमुना एक तुम्हाला दाखवतो.
आपल्याला काकांनी थोडीशी माहिती दिलेली आहे. आपले जोडीला एक छोटे छोटे चिमुकले सुद्धा आहेत. बाबू, तुझं नाव काय?
अयांश.
आयान. पूर्ण नाव काय बाबू?
अयांश सानू.
आपल्या इकडे काय काय भेटतो शॉपमध्ये?
रुमाल, चैन,
रुमाल भेटतो, अजून चैन. ही माशीवाली चैन भेटेल आपल्याला सर्वांना?
हा, जॅकेट.
नक्की भेटेल ना? जॅकेट पण भेटतो. छान छान. तुझं नाव काय बाबा?
कविश तांडेल.
कवीश तांडेल.
कपिश तांडेल.
कपिश तांडेल.
यशस तांडेल.
तर बघू शकता छोटे छोटे लहान मुलं सुद्धा कसे सजलेत. आता आपला सण सुद्धा येतोय नारळी पौर्णिमा, तर त्यानिमित्त भरपूर कलेक्शन आणलाय काकांनी. आपल्या जोडीला आता काका सुद्धा आहेत. काका खास करून कुठून आले काका तुम्ही?
आम्ही अर्नाळ्यावरून आलेले आहेत. मी यांना लागणारी जी सा- जे काशीनाथ तांडेल आहे यांना जी लागणारी वस्तू आहे, फलत्या, काही काती, काही मासे, हे सर्व प्लायचे बनवले जातात.
अच्छा. हम्म.
मी मोठे मोठे बोटी बनवायचा पहिला, जवळजवळ मोठे म्हणजे मच्छीमार जे लोक जे करतात सत्तर फूट ऐंशी फूट या बोटी बनवायच्या.
अच्छा.
नंतर मग काशीनाथचं मला एक दिवसाची मुलाखत झाली, मग त्यांना मी शो पीस बनवायला मला त्यांनी ऑर्डर दिली.
हम्म. अच्छा.
मग यांच्या घरामध्ये मी पहिली पाच फुटाची बोट बनवून दिली. नंतर मग छोट्या छोट्या बोटी बनवायला लागल्या. मग नंतर फलती, काती, काय प्लायचे मासे, अशा बरेचशा वस्तू यांना जसे यांना जे शॉपमध्ये लागतात तशा वस्तू बनवून दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
हा.
तर आपल्या जोडीला आई आहेत. आई, तुमचं नाव काय?
माझं नाव पेमा प्रभाकर धनू. आम्ही अर्नाळावरून आल्यात.
अच्छा, दादा. आई सुद्धा अर्नाळावरून आले.
हे सामान घेऊन आल्यात आम्ही.
अच्छा, काकांचा सामान घेऊन आलेत काकांचा.
हा.
तर तुम्ही बघू शकता आईने सुद्धा कसा लुगडा वगैरे घातलाय, हे फडकी सुद्धा आहे. हे सर्व आपल्याला इकडे शॉपमध्ये भेटतील का काका? सगळं भेटेल ना? सर्व काय भेटेल. आणि आता बघूया आपण कलेक्शन कसं आहे ना कसं नाही ते. भरपूर कलेक्शन तर दिसतंय आणि काका सुद्धा तुम्हाला दाखवतील सुद्धा, जी आपली कमीत कमी पासून जे हायेस्ट लो जे प्राइस रेंज आहे ते सर्व तुम्हाला दाखवतील. तर काका तुम्ही सांगा.
हे बघा रुमाल आहेत, हे दोनशे रुपयाला आहेत.
हां हां आणि त्याच्यानंतर हे तीनशे रुपयेवाले आहेत. हां हां नंतर हे हे चारशे रुपयेवाले आहेत. हां नंतर हे हे बाराशे, हजार. हां त्याच्यानंतर हे चौदाशेवाले आहेत.
हे असे म्हणजे काका डान्सर्स वगैरे लीडला असतात ते भरपूर जण घेतात. आणि असेच जर दहा बारा पाहिजे असतील आपल्याला एकत्र तर भेटेल.
आपण थोडं दोनशे रुपये कमी करूया नंतर सगळ्या घेतल्यानंतर, बिल झाल्यानंतर बिल झाल्यानंतर.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे थोडाफार काय कमी होऊन जाईल. अच्छा, आणि आपले जॅकेट वगैरे काका ते पण दाखवा.
हां, हे जॉकेट आहे, मी असं कोणाला पाहिजे असेल आपला जॉकेट टाईप असं टी शर्ट असं नाव बिव टाकायचं असेल तर ते बी करू शकतो आपण.
हे टी शर्ट आहे काका, तुम्ही स्वतः आहेत मला तर वाटतं, तुम्ही स्वतः आहेत ना?
हा, माझे माझं स्वतःच आहे, माझी मिसेस आहे.
अच्छा,
हां, माझी मिसेस असं पाहिजे असं जर कोणाचा घरात गावाचं नाव, संघाचं नाव, मंडळाचं नाव असेल ते बी असे टाकू. आणि कोणाचे होळीचे फोटो टाकायचे असेल ते पण करू शकतो आपल्या जॉकेटमध्ये. हां, आणि हे हे सॉरी टी शर्टमध्ये. हां, आणि हे जॉकेट आहेत आपल्याला, हे सोळाशे रुपये. आणि थोडं छोटा जर असला चौदाशे पंधराशेमध्ये असतो. हां, असे वराडे आहेत, असे जसे पाहिजे तसे वराडे आहेत.
म्हणजे आपण जसा घेऊ तसा ते प्राइस रेंज आहे, असं नाही का हे महाग आहे, आपल्यावरती आहे ते कसं आहे ते वर्क पण तसं आहे त्याचा. आणि हे काय प्राइस?
हा, हे हे वेल्वेटमध्ये असं लहान मुलांचे, यानी की बारा वर्षाचे, तेरा वर्ष असं काय पहिल्यापासून असं आहे, एक वर्षाच्या पासून ते डायरेक्ट कसं पाहिजे तसं भेटू शकतो.
अच्छा, पण हे काका प्रॉपर आपला कोली लुक नाही ना आपला, ते कोली प्रॉपर असा.
हां, कोली लोक नाही असं आपल्या साडी घातल्या आता
अच्छा, म्हणजे लागतात ते काय काय ना प्रोग्रामला वगैरे लागतात.
आता जर हे जर बनवलं तर त्याला लय खर्च असतो, हजार रुपये दोन हजार रुपये शिलाईच घेतात.
अच्छा, हो हो, ते शिलाईच्याच जास्त जातात ते,
बरं, हा, म्हणून असे रेडीमेड साधे बनवले. तसे साधे बोलत भारीच आहेत, पण थोडा तरी लुक येतो त्यांनी.
चांगले जाते वेल्वेटचे वगैरे.
आणि हे बघा, हे कोळी लुक असतो, पण एक नवीन निघले आता ते. असा आपलं कोळी लुक जर घातला तर थोडा हे होतो, पण हा थोडा याच्यावर फडकी घातलाय ना तर थोडा
हो हो, हे फडकी वगैरे लुक येतो तो, म्हणजे आपला कोली लुक येतो पूर्ण, चांगला अट्रॅक्शन वाटतो ते. आणि हे जरा मला काय जरा फॅन्सीच वाटतंय.
हे फॅन्सी असं डान्समध्ये असे हे माझ्या स्व मी स्वतःने एक ओढणी बनवली अशी.
अच्छा,
हा, तर बाबा चल काहीतरी एक फॅन्सी आहे म्हणून. हा,
तुम्ही भाई काका काहीतरी नवीन घेऊन येतात कस्टमर साठी, असं नाही. आणि हे दुसरे एक आहे.
जसे पाहिजे, हा, हे जसे पाहिजे तसे भेटतील आपल्याला.
अच्छा, आणखी अजून आपल्या नारळी पौर्णिमासाठी लागणारे काय वस्तू वगैरे आहेत ते
मोठा नारळ असे नारळ शब्द पाहिजे तर हे भेटू शकतो असे. हो, दे बारका दे. हा, साईज आहे पाहिजे वरती पण आपण लावलेले आहेत वरती सगळे.
सगळे साईज पण अवेलेबल आहेत ते. हा, तुम्ही बघू शकता वरती सुद्धा आहेत.
हां, हो पकड.
आणि हा मोठा नारळ एकदम.
आणि खास नारळ असे शूटिंगला घेऊन जातो जास्त करून काय कार्यक्रमासाठी. याच्यावर हंडा पण एक मोठा.
मग हे तुम्ही भाड्याने देता आणि असं विकत वगैरे पाहिजे असेल तर विकत नाही देत का, म्हणजे भाड्यावरती देत?
हा, भाड्याने देतात, नाही विकत नाही देत. ते अजून मला अजून मी स्वतः बनवलंय ना, तर त्याच्यामुळे अजून मला कारीगर सारखा भेटत नाही.
अच्छा अच्छा, कारीगर वगैरे नाही, ते स्वतःच करता तुम्ही.
आणखी आपल्याकडे काय आहे काका?
आपल्याकडे आता हे तुम्हाला दाखवू मी पहिले.
ते टोप्या आपल्या दाखवले नाही तुम्ही टोप्या.
नाही, त्यांच्याकडे बोटीचे आहे ना, बोटी विकण्याकरता आहेत ना.
अजून दुसरे आहेत का? आणि हे बोटे आहेत असे,
हे बोटी बघा तुम्हाला दाखवतात काका हे.
हे बोटे असं आहेत. भाऊ पण असं बोटे बनवतो. माझे मोठे मोठे बोटे आहेत, पाच फुटाचे, एकूण बारा फुटाचे पण आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यानंतर आठ फुटाचे आहेत, नंतर एक साडेपाच फुटाचे आहेत, नंतर असे छोटे छोटे आहेत.
हे आपले मिनी बघितलं आपल्या कार्यक्रमात लागतात हे साखरपुडा वगैरे जास्त करून तर साखरपुड्यात वगैरे लागतात.
कार्यक्रम, हा साखरपुडा पण जास्त ते असं उंच, पण हे आहे ना शोकेस आहे त्याचे गण
अच्छा, शोपीस मध्ये ठेवण्यासाठी वगैरे नेतात का तुमच्याकडून?
म्हणजे कोणाला कोणा मंत्रीला कोणा भेट द्यायची असेल हा, त्याकरता घेऊन जातात.
अच्छा अच्छा.
त्याच्यावर त्याच्यावर काच त्याच्यावर हा त्याच्यावर काच असते.
मग तुमच्याकडून घेऊन गेलेत का? अच्छा.
हा नंतर आपल्या गणपती घरामध्ये गणपती बसवतात तेव्हा डेकोरेशन करत असतात, डेकोरेशन मध्ये पण घेऊन जातात.
हा हा. अच्छा, डेकोरेशनला वगैरे काम येतात. नाही, छान बनवलेत एकदम.
दुसरे असे ते आपल्या याच्यामध्ये ते बनवायचे आहेत मला अजून, ते चालू करायचे आहेत. ते आपल्या लग्नामध्ये असं साडे बिडे घालून घेऊन जातात ना, त्याला काय बोलतात, त्याला वराठीच काय सांगतात,
अच्छा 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 अच्छा.
हे पान सुपारी,
हा पाच सुपर कर.
पान सुपारी.
हा
हा टोपली,
पान सुपारी.
मोठे पण हो.
तर हे पण काकांनी बनवलेत का तुम्हीच
हा,
हा काका
बनवलेत?
मीच मीच बनवलं.
ना काका ना हा
हे हे सर्व जे आहेत ना, हे असे आम्ही बनवून देतो.
तुम्हीच बनवलेत काय? अजून ते आपलं काय आहे ते दाखवलं नाही आपण, ते मागे आहे ते.
हे
हे मासे आहे,
मासा आहे,
अच्छा, ते कशासाठी म्हणजे वापरतात ते?
हे ते शोकेस पीस.
मासे म्हणजे एक असा प्रोग्राम मध्ये शोपीससाठी, शोपीससाठी.
शोपीस म्हणजे म्हणजे आपल्या हातात वगैरे येण्यासाठी.
लग्नाचा मंडप असतो ना, तिकडे
अच्छा.
पापलेट दाखव.
गेटवरती काय करतात, जाली बांधतात अशी न, त्या जालीमध्ये मासली
हा हा हा.
काती.
फसले म्हणून अशी दाखवतात नाही.
अच्छा
हे प्लायची लाक काती आहे, हे असे, हे पण मीच बनवून दिलेले आहेत.
अच्छा अच्छा.
हे छोटे छोटे मासे, हे सर्व
हे छोटे मासे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे पण आपले प्लायचे आहेत का?
हा हे प्लायचे आहेत,
हा, हे प्लायचे आहेत.
अच्छा.
हे याचे.
आणि
पापलेट म्हणजे जेवढी मच्छीमध्ये साईज असते ना, रावस, वाव, पापलेट, तोर, हे सर्व पद्धतीचे आम्ही मासे बनवून देतो.
अच्छा. हम्म, हम्म. आणि काका ते आपल्याला ते जरा डोक्यात घालून दाखवा ना तुम्ही, जे तुम्ही बोलले ते लाईट वगैरे जरा चालू करून दाखवा, ते मला भरपूर छान आवडला. मित्रांनो, मी आहे ना ते जत्रेच्या टायमाला मी नेणार होतो ते, पण ज- काका काय ते देत नाही रेंटवरती वगैरे, ते त्यांच्या स्वतःसाठीच ठेवलंय. मी जत्रेसाठी नेणार होतो. बघा तुम्हाला दाखवतो बघा, टोपीने कसं तयार केलेलं आहे त्याला, खरंच जबरदस्त वाटतं एकदम ते. हे बघा आई बघा आपल्याला काय दाखवतात, शिवण आहे बघा.
शिवंडाई. हा,
ते पण आई काकानेच बनवले आहेत ना?
सगळे आम्ही बनवतात नाही, इकडे आणतात.
अच्छा अच्छा.
हा, त्या लोकांना बनवून आणतात.
आता तुम्ही बघू शकता काका बघा कसे रेडी होतात, मस्त वाटतं एकदम. खरंच मला जाम आवडलेला जत्रेच्या टायमाला मी घेणार होतो, काका देत नाही ना, ते स्वतःसाठीच ठेवलंय त्यावेळी.
ते लग्नाचे कार्य आपल्या याला असतात ना, तेव्हा हे घेऊन जातात लग्नामध्ये.
अच्छा. हा हा.
अं, नाच ते
ह्याला लाइटिंग आहे ऍक्च्युअली, लाइटिंग आता लावलेलं नाही मिळत, मी थोडं मला बिझी आहे.
लाइटिंग आहे. लाईट.
सगळी मजा करायला जातात ना हळदीचे, आपण पान सुपारी घेऊन जातात ना,
लग्नाचे जेव्हा हळदीचे जे आपण काही सामग्री घेऊन जातो नवरीसाठी, त्याला पानसुपारी
हा हा
तेव्हा हे घेऊन जातात.
म्हणतात. काही पानसुपारी असतात,
हा.
हा हा, हळदीला.
कोण हळदीचा कार्यक्रम म्हणतात. त्यावेळी अशी काहीतरी
मस्त वाटतं. काका थोडं असे फिरणार का तुम्ही?
ते तेव्हा ते अशी हे असं ड्रेस करून जातात.
हा, बघू शकता तुम्ही, मस्त वाटतं एकदम. त्याची लाइटिंग आहे ती सध्या बंद आहे, काकांनी ते लाईट बंद, लाईट चालू केल्याच्या नंतर मस्त वाटतं एकदम.
लाईट बंद आहे.
आता बघा काका आहे ना, छोट्या मुलाला बघा कसा त्याला सुद्धा सजवतात बघा, त्याच्या टोपी घातल्याच्या नंतर बघा काय लुक येईल त्याला, जबरदस्त शार्क मासा.
हे आता बाईंचं घालतात ना
वरती काल ते त्यांच्यात हा हे याला शार्प असता हे बोलतात त्याला.
काका काय शार्क मासा आहे ना? काय बोलतात?
मुशी बोलतात.
मुशी.
मुशी
मुशी.
ते शार्कच बोलतात पण ते
याची लाईट चालू आहे का काका?
चालू आहे, पण ते आता ते मला हातमध्ये घुसायला लागलं.
अच्छा अच्छा, ते आतमध्ये आहे का? तुम्हाला दाखवलं असतं नाही तर. ते आता टायमावरती आपल्याला वेळ दिला काकांनी, तेच महत्वाचं आहे. कस्टमर पण एवढे होते, आपले युट्यूबचे व्हिडिओ चालू आहे त्यामुळे थांबले सर्व.
थोडं इकडे
हे बघा लाईट पेटले, तुम्ही बघू शकता. साईडची पण पेटले का थोडं असं हो बाबू, साईडची थोडी या साईडनं पेटले, या साईडनं. हे बघा थोडीशी पेटले इकडं, मस्त वाटते एकदम. नाही कोलबी एक आहे ती सुद्धा काका दाखवतात ना, मग शिवण बोलतात त्याला.
हे शिवाय बोलतात.
बाबू थकलास तू? नाही ना? नाही नाही. बाबू आहे कसा हिरो दिसतो एकदम, तुम्ही बघू शकता. काय तुम्ही थकले का उभे राहून? नाही ना? गरम होतोय ना, भरपूर गरम होतोय ना. हे बघा काशीनाथ काका आलेत बघा आता.
दादा इकडे हे बघा असं एक
बघा एकदम लुक बघा तुम्ही आता.
इथे बघ, हे अशी शिवण आहे, याला
काका हे काय, याला काय बोलतात?
शिवण शिवण
लॉबिस्टर बोलतात त्याला.
लॉबस्टर.
हा हे
आणि हे आपला
हे पापलेट,
पापलेट बोल,
सरका पापलेट मोठा
पापलेट,
पापलेट. आणि हे
हा ते मुशी बोलतात, ते
याला मुशी.
मासे.
बलदा बोलतात त्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही हे भाड्यावरती नाही देत, ते तुम्ही स्वतःसाठी ठेवलेत.
नाही देत नाही, पण आता मी आता याला रिपेअरिंग,
इथे स्वतः हे कर.
भरपूर मेहनत पण भरपूर आहे त्याला रिपेअरिंग करायचं.
हा याला रिपेअरिंग करायची आता अजून. हा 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 वेळच नाही पाहिजे.
आता ते कारीगर वगैरे तुम्हीच करता, ते वेल पण भेटली पाहिजे तेवढी. नाही एकदम छान, एकदम मस्त वाटतंय, खरंच भारी वाटतंय एकदम.
हो असं फिरत दादा, असं फिरत.
अं, बघू शकता आता तुम्ही काका बघा कसं फिरतील बघा, तुम्हाला दाखवतो चारही साईडनं, मस्त वाटतं एकदम. बाबू तू नाही फिरत? तू नाच नाच तू,
ओके.
मस्त वाटतंय बघू शकता. काय काय तरी मी काय सांगतो, आपल्याला हा टी शर्ट तुम्ही जे घातलंय किंवा सुरका हा घातलाय तरी याचा सेटचं तुम्हाला कितीपर्यंत होऊन जाईल? सेट जर कोणाला घ्यायचा असेल तर?
आता हेच चौदाशे रुपये बोलले तुम्हाला.
अच्छा, ते चौदाशे रुपये.
हा आणि हे खूप कुठे पण भेटते आता माहिती ना, हे हे माझ्याकडे नाही, हे आपल्या रोडवर कुठे पण भेटते.
आणि टी शर्ट तरी? अच्छा अच्छा, ते भेटते कुठे? अच्छा, म्हणजे ते तुम्ही घेतलंय का ते?
हा हे चारशे रुपयेवाला आहे, पण अंगाला एक <laughs> हे होते ते, त्याच्या शर्टला घातला पाहिजे एकदम.
अच्छा, चारशे रुपये. अच्छा अच्छा,
हे शोकेस घातला.
नाही पण छान वाटतंय. तर चला जास्त वेळ न घेता आता भरपूर आपल्याला टाइम झालाय, आपण थोडासा आता सिनेमॅटिक तुम्हाला दाखवतो. काका त्याच्यात थोडेसे सांगतील पण काय जे काय पाहिजे वगैरे आहे. भरपूर कस्टमर सुद्धा आहेत आता, ते आपल्यासाठी आपला ब्लॉग चालू आहे म्हणून सर्वजण थांबलेत. अजून एक सुद्धा आपल्या समोर दादा आलेला आहे, ब्लॉगर आहे तो सुद्धा, त्याला सुद्धा ब्लॉग शूट करायचा आहे, त्यांनीच आपल्याला थोडी हेल्प केली. आणि आपली स्टार्टिंग रेंज तरी काय आहे आपली सुरक्याची किंवा जॅकेट?
आपले दोनशे रुपये परत ते सोळाशे रुपये परत, अठरा सोळाशे अठराशे परत आहे.
सोळाशे रुपयापर्यंत सर्व जॅकेट वगैरे ते सर्व वेगवेगळं घ्यायला लागेल ना पण तुम्हाला ते.
सगळं सगळं वेगळं वेगळं. हा हा
आणि दागिन्यांचे तरी काय रेट आहेत तरी?
दागिन्यांचे असं जसे भाड्याने पण देतात आणि विकत पण देतात.
अच्छा, दागिन्यांचे तरी काय रेट आहेत आपला स्टार्टिंग काय?
दा दागिन्याचे आता तीनशे वाला पण आहे आपल्याकडे चेन, आणि त्याच्यानंतर सोळाशे परत अठराशे परत आहेत.
अच्छा अच्छा. तर आता मागच्या टायमाला आम्ही आलो होतो जत्रेला, तेव्हा पण भरपूर आम्ही तीन चार नेले होते सुरके वगैरे काकांच्याकडून. आता आपल्याला गावात नारळी पौर्णिमा उत्सव येतोय आपला साजरा करण्यासाठी अजून पाच सहा जणांना भरपूर जणांनी सांगितलंय सुरके वगैरे सर्व काय घेऊन यायला. ते सध्या मी नंतर घेतो, आपण तोपर्यंत त्यांना विचारतो. काका, आपल्याकडे छोटे मुलांचे पण भेटतात ना? किती वयापासून ते पण?
छोट्या मुलांच्या कमी कमी तर चार महिन्याचे, चार महिन्यापासून ते इंड परत भेटतो,
चार महिन्यापासून भेटतात आपल्याकडे. किती वय हे?
म्हणजे साठ वर्षा परत भेटणार.
साठ वर्षापर्यंत भेटतात.
हा
तर बघा काका तुम्हाला दाखवतील बघा, याची प्राइस रेंज सुद्धा तुम्हाला सांगतील काका.
सब तीन हे बघ, हे आहेत, हे आहेत तसे.
हे चारशे चारशे
हा, हे साडेचारशे रुपयाला आहेत.
साडेचारशे रुपये.
हे आहेत छो- छोटे आहेत. हा, त्याच्यानंतर बघा हा हा ड्रेस आहे. नंतर हे बघा, हे हे कमी कमी साडेसहाशे रुपयाला आहे.
हा कितीला आहे काका?
हे मोठे आहेत, जसे वाढत चालले तसे.
जसं म्हणजे वयानुसार जे जसं एजच्या हिशोबाने ते येतं.
हा, हे सातशे रुपये, साडेसातशे रुपये, हं, हे साडेआठशे रुपये. हा,
याला सुद्धा भरपूर मागणी आहे ना, मी तर बघतो भरपूर मागणी. आणि आपल्याकडे टोप्या ज्या आहेत तुम्ही दाखवणार होते,
पन्नास
हे हे पन्नास
ये पन्नास रुपये,
जोडी शंभर रुपये.
ये पन्नास रुपये,
आता पाहिजे असेल तुम्हाला जोडी ती भेटेल, शंभर रुपयाला जोडी भेटेल ती पूर्ण.
ये शंभर रुपये जोडी हातातले.
अच्छा, हे शोपीस म्हणजे काय बोलतात काका याला ते?
हे पण शंभर रुपये. याला ब्रेसलेट बोलतात
ब्रेसलेट आपला शो साठी आपला शो.
ब्लॅस्टर हे. हा, शो साठी बनवलं असं,
शोसाठी.
अच्छा, एकदम छान, मस्त एकदम.
बनवलं असं शो साठी बनवलं. त्याच्यानंतर असे एक टोपी बनवली, फॅन्सी टोपी बनवलेत मी असे.
हे फॅन्सी टोप्या सुद्धा आहेत बघा.
हे बघा असे, हे असे बनवलेत. हे दोनशे रुपयाला विकतो. हा, त्याच्यानंतर आहे ना दुसरे मी असे म- त्याच्यामध्ये बघा मच्छी टाकले.
हा हा बघू शकता एकदम चिंबोरी आहे बघा कशी मस्त मस्त वाटते एकदम चिंबोरी आहे. तुम्हाला अशी फॅन्सी सुद्धा पाहिजे असेल तर भेटतील काकांच्याकडे. काका याचं काय आहे? हे कितीला आहे?
हा, त्याचे चा- चारशे रुपयाला. आणि हे बघा, हे हे बघा, हे मच्छी आहे.
चारशे रुपयाला. बघा तुम्हाला वाटत असेल महाग आहे, असं नाही, त्यांचा वर्क पण बघा, त्याची मेहनत आहे त्याच्या मागे. ते पूर्ण पॅचच तुम्हाला दोनशे रुपयापर्यंत भेटेल, बरोबर ना काका?
हेच खाली बघा दोनशे रुपयाला आहे.
तसे पॅचच आपल्याला महाग जातात ते, म्हणून असं नाही का तुम्हाला काका महाग सांगतात तुम्ही करणार का बरं टोपी आहे ना एवढी महाग आहे, तसं नाही.
हा हा बरोबर पॅच.
त्याच्या मागची खरेदी करताना विचार नका करू, तुम्हाला जर लुक करायचा आहे तसा कमी होईल तुम्हाला, थोडाफार होईल, जेवढा काकाच्या प्रयत्न होईल तेवढा होईल ना काका,
खरेदी करताना कमी
हा, होईल होईल.
नक्कीच करून देतील, असं नाही. तुम्ही एक घ्या दोन घ्या. तुम्ही आलोय आता काकांच्या घरी, अं, काशिनाथ काकांनी घरी आणलंय. प्रत्येक ब्लॉगरसाठी काका तिकडे ब्लॉग काढल्याच्या नंतर घरी घेऊन येतातच, तर घरात तुम्ही तुम्हाला दाखव टूर करतो, काका स्वतःहून सांगतील तुम्हाला. तर काका आपल्या इकडे काय म्हणजे सिलिंगला मी बघितला आल्या आल्याच, तर काय माशांचा एकदम भरपूर क्रेज आहे तुम्हाला, म्हणजे
हा हा, माशाचा खाल्लाय. मला लय शौक आहे एकदा कोळी लोकांचा.
कोळी लोकांचा.
हा, एकदम कोळी लोकांचा. कोळी लोकांचा कुठे बी काय कार्यक्रम असला तर पहिला काम सोडून मी तिकडे जातो. हा, पण माझी बायको पण कधी काय तिकडे जाता, तुम्हाला काय भेटत नाही काय नाही.
अच्छा अच्छा,
मला काय नाही, असं आपलं कोळी लोकांचं काय आवड असते.
नाही ती एक आवड असते, एक आवड आहे ना भरपूर तुमच्यात ती आवड आहे.
हा हा,
आणि तुम्ही बघू शकता आपली होडी कशासाठी वापरली जाते काका?
हे होडी आपू कोळी लोकांचं
अच्छा,
ही आपल्या सेल्फीसाठी काढतात.
सेल्फी आपला म्हणजे लग्नात म्हणजे ते सेल्फी पॉइंट साठी असतं ते.
लग्ना लग्न लग्नामध्ये सेल्फी हा चालू. आणि नंतर कोणाच्याकडे पूजा असली तर पूजाचा मखर पण त्याच्यावर असतो.
अच्छा, पूजेचा मखर पण त्याच्यावरती हे करतात का? म्हणजे आपल्या ते भाड्यावरती, ते पण भाड्यावरती.
भाड्या भाड्यावर देतो. आणि असं सलिया टाकला एक आणि खाली टाकलं, नट खोलल्यानंतर खाली येतो तो.
अच्छा
तो तिला कोणाला पाहिजे ते होतो. आणि त्याला त्याला लाइटिंग आहे, थोडी लाइटिंग बंद झालेली आहे. मला काय एवढ्याच नाही ऍक्च्युली, त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा. नाही वेळच नाही काकाला सध्या, कारण की भरपूर म्हणजे एवढी लाइटिंग वगैरे गेल्या टायमाचे ब्लॉग बघा, आपला काकाचा ब्लॉग चालू आहे बघा, तुम्ही बघू शकता.
हा मला स्वतःला
काशीनाथ काका बरोबर ती स्क्रीन वरती आलेले आहेत, खरंच एकदम मॉडेल आहेत एकदम. आपण हा घरात काढला होता त्यांच्या ब्लॉग, वरतीच होता ना तो आपल्या टेरिस वरती, हा चौथ्या मजल्यावरती आपल्या समोरच तो नरिमन पॉईंट दिसतो ना तिकडे.
वरती चौथा माझ्यावर नरिमन पॉइंट.
नाही खरंच आता जो शॉप उघडलाय ना तो मस्त आहे. पण मला खरंच सांगतो बघा, ही जी सिलिंग आहे ना माशांची, मला भरपूर आवडली.
हा लय
नाही भारी वाटते एकदम. कलर काढला नाही तुम्ही कलर?
कलर नाही का ते पेंटरच भेटत नाही मला. हा असंच आहे.
अच्छा अच्छा, पण मस्त वाटते.
एक एक मला पेंटर असं पाहिजे, भारीवाला पाहिजे, असं साधेवाले नाही पाहिजे कसं पण.
अच्छा अच्छा. तर आता हे काय तुमचे म्हणजे फ्रेम वगैरे तुम्ही लावून ठेवले तुमचे, हे भाविक भाऊ आहेत.
हा हे प्रेम आहे, प्रेम लावलं आमचे स्वतःचे स्वतः. भाविक आहे, माझी पोरगी आहे, हा माझी मिसेस आहे आणि मी आहे.
अच्छा अच्छा, तुम्ही बघू शकता म्हणजे केवढा क्रेज आहे काकांचा, मस्त वाटते एकदम.
आणि हा दरवाजाला मी विंडो केले असा, पण अजून प्लॅस्टिक काढायचं आहे. प्लॅस्टिक असं काढलं ना तर चांगला दिसेल, परंतु ते अजून काढलं नाही मी त्यांचं.
बघू शकता तुम्ही ते काकांनी दरवाजाला सुद्धा सोडले, दरवाजावर सुद्धा कारीगर केले काहीतरी, खरंच एकदम भरपूर क्रेज आहे सेल्फी पॉइंट साठी.
सेल्फी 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 पॉइंट आहे.
मस्त एकदम क्रेजच एवढा आहे ना काकांना.
हा हे बघ, हे असं केलं, प्लास्टिक मध्ये केलं.
फायबर काय काय फायबर आहे का प्लास्टिक आहे?
हा प्लास्टिक, हा प्लास्टिक आहे काच.
त्यात सुद्धा लाइटिंग लावली आहे का तुम्ही?
<laughs> नाही करायचं असं ते
नाही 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 नाही, खरंच काकांची कला एकदम भरपूर एकदम हे आहे. आपले खरंच सांगतो, आपल्या ठाण्या साईडच्या पट्ट्यात वगैरे भरपूर एवढा क्रेज आहे ना तुमचा, इंस्टाग्राम वरती, युट्यूब वरती बोला, युट्यूब वरती तर कमीच आहे. आता आपण त्यांना पुढे आपल्या माणसांना आपणच पुढे गेला पाहिजे, बरोबर का नाही? त्यासाठी आपण जरा ब्लॉग कंटिन्यू केलाय. हा भरपूर रिस्पॉन्स आला होता गेल्या टायमाला आपण जो ब्लॉग काढला होता का प्रॉपर व्हिडिओ काढ, ही व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर येणार आहे. असंच तुमचा प्रेम भरभरून असंच राहू द्या आणि काकावरती सुद्धा तुमचा प्रेम राहू द्या. तर चला बघू आपण तिकडे कलेक्शन. आता काकांनी एवढं सर्व तर दाखवलं. काका आपल्याकडे स्टॉक आलाय का पूर्ण?
नाही, ऑर्डरचे आहे ते.
ऑर्डरचे आहेत का ते?
हा ऑर्डरचे आहे ते, सगळे बनवतात असे.
म्हणजे ग्रुप वाईज सुद्धा ते घेतात ते.
हा असे ग्रुप आहे, असे बनवतात ते आम्ही.
हे पण तुम्ही घरातच करता का?
हा घरात बनवून ते आता हे कपडा आणून असं ऑर्डर देतात असं.
कपडा आणून त्याचा ते पूर्ण ऑर्डर. मस्त एकदम. काकांचा देवारा सुद्धा बघू शकता तुम्ही, देवारा वगैरे पण बघा असा मस्त एकदम.
तर चला मंडळी, भरपूर वेळ झाला आपल्याला, जास्त काही टाइम नाही. आता तीन चार वाजले, आपण आलोय बारा वाजेपासून. काकांनी मला खरंच वेळात वेळ दिला, भरपूर वेळ दिलाय. अजून एक ब्लॉगर आलाय, त्याचा सुद्धा ब्लॉग शूट करायचा आहे. पण तरी तरी काका एकदा तुमचा ऍड्रेस सांगा ना प्रॉपर एकदा परत तरी.
हा, ॲड्रेस तुम्हाला दिले बोला.
हा, तरी एकदा तुम्ही सांगा तेवढं.
मी कुलाबा कफरेट मच्छीमार नगर, मच्छीमार नगर, बदवाग पार, प्रकाश पेठे मार्ग आणि दोन नंबर एरिया, काशीनाथ तांडेल. आणि आपल्याला यायचं असेल तर विटीवरनं पण येऊ शकता आणि चर्चगेटवरनं लास्ट स्टॉप. आणि इकडे नेव्ही नेव्हीचा एरिया आहे आणि कोळीवाडा आहे असा आपला कुलाबा कोळीवाडा बोलतात ते वन साईड आहे. हा, त्याच्या अपोजिट आहे. हा,
आणि आपले ठाण्यावरून वगैरे येत असतील तर वेटीवरून, आणि ट्रेन वगैरे यायचं असेल लास्ट स्टॉप कोणता घ्यायचा?
ते विटीवर नाही येतात ना जास्त करून.
नाही,
लास्ट स्टॉप आपल्याला विटी आणि एक चर्चगेट आहे.
चर्च गेट घ्यायचं आहे.
हा, आणि कोण कोण असं इथून पण येतात सासनटॉपवरनं.
अच्छा अच्छा
सासनटॉप बंदर आहे ना, तिथून ते लॉन्चने येतात कोण कोण.
अच्छा अच्छा
लॉन्च चालू होतं, आता लॉन्च बंद आहेत.
अच्छा. आणि आपल्याला काका आता तिकडे जे तुम्ही स्टॉक दाखवले ते, हा मग ते आता सध्या अवेलेबल आहेत ना सगळे?
हा, मच्छीमार नगर. हा, सगळे आहेत मच्छी.
कोणाला म्हणजे दोन तीन वगैरे लागतील, कारण की आता नारळी पौर्णिमा येते, आपली व्हिडिओ आपली व्हिडिओ पडल्यानंतर आता भरपूर तुम्हाला रिक्वायरमेंट येणारच आहे.
हा, दोन काय पन्नास पाहिजे पन्नास. हा हा, ते पन्नास काय पाहिजे तर पन्नास, आणि पाहिजे तर दोन दिवस थांबू शकतो, पटकन देऊ शकतो.
अच्छा अच्छा. मग आता आपली व्हिडिओ आज आज नाही तर उद्या पडेल, जास्त जास्त भरपूर वेळ नाही, तेवढे ब्लॉग पण भरपूर आहेत, पण आपण ट्राय करूया. नारळी पौर्णिमा जवळ येते तर पहिला हे- हाच ब्लॉग मी अपलोड करणार आहे. तर चला, काकाने भरपूर वेळात वेळ दिला, धन्यवाद काका, खरंच धन्यवाद. भाविक भाऊ भेटले ना आपल्या, भाविक भाऊ कामात गेलेत तर. तर चला आपण, तर काका आपल्याकडे अजून काही तुम्ही काम केलेल्या गोष्टी, म्हणजे अशी बोट एकच आहे का आपल्याकडे, का भरपूर आहेत अजून आहेत का?
नाही, आपल्याकडे अरे बरेच आहे तसं. अजून याच्याशिवाय एक मोठी आहे, एक आठ फुटाची आहे, एक त्याच्यानंतर बारा फुटाची आहे, आणि त्याच्यानंतर खाली खाली आहेत असे छोटे छोटे.
हा, अच्छा अच्छा अच्छा. मग ते आपले कुठे आहेत ते?
आता ते माझ्या एक सासूकडे आहे.
मग तिकडे आपला
हा, आणि एक दुसरे एक बाहेर एक मैदानामध्ये ठेवलं.
ते दाखवता का आता तुम्ही?
हा, बघूया आपण.
ठीक आहे, चला काका आपल्या तिकडे नेतात आता.
माझ्या सासूचं घर आहे.
अच्छा,
हा, तिकडे मी होडी ठेवलेली आहे तिकडे एक. हा, ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा.
हे बघा, छान एकदम मस्त एकदम होडी बघू शकता तुम्ही. ही पण तुम्ही स्वतः बनवली आहे?
हा, हे स्वतः बनवलं बोले मिस्त्रीला बनवूच आपले डोकं कला कला दाखवून.
अच्छा अच्छा, म्हणजे जे काय आहे ते कला दाखवता तुम्ही सगळीकडे.
हा हा, काय कला दाखवले सगळ्या गोष्टी काय सांगून करायला लागतो, आपल्याला नाही जमत ना तसं.
अच्छा अच्छा, ते पण सगळी संस्कृती पसरली पाहिजे जगभरात. त्या मस्त आहे. अजून काकांची सासरवाडी आहे ना? सासरवाडी आहे तिकडे सुद्धा आपल्याला काकांनी आणलंय, म्हणजे बघू शकता काय चांगले व्यक्तिमत्व आहेत.
सासरवाडी आहे माझी सासरवाडी. आणि गावी गेले सगळेजण. हा हा, म्हणून कोणाच नाही मिळत <laughs> काय कार्यक्रम तिकडे.
सगळी गावी गेलेत का? अच्छा अच्छा, तिकडे आहेत सगळी, शॉपवर आहेत तिकडे, भरपूर धावपळ चालू आहे. चला मी काकांना जास्त डिस्टर्ब नाही करत. आलो होतो बारा वाजेपासून, पण तुमचे कस्टमर होते एवढे, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून दिली आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला काय सांगायचं असेल तर आपल्या व्ह्युअर्सला
तुमचा बी धन्यवाद, तुम्ही आमचा यूट्यूब काढला आणि या माझं नक्की माझा जे लोक बघतील या जे माझ्या धंद्यासाठी तुम्ही एवढा वेळ काढला, ठीक आहे.
नक्कीच. हा,
आणि लोकांना बी सांगतो की यांचा व्हिडिओ तुम्ही पहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, पोचवा या कोळी लोकांचं नक्कीच हे पाठवा कुठे.
काय नाही, आपला ते सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्त जास्त व्हिडिओ पोहोचवा आपली सर्वांपर्यंत. नक्कीच अं, नक्कीच सर्व काही पोहोचेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि नक्कीच तुम्हाला भरपूर ऑर्डर सुद्धा येणार आहेत आता.
हां,
तर चला भेटूया आपण पुढे कधीतरी, येईन परत एकदा, आपला चालूच असतो इकडे. तर चला, काका घरच्याच सारखे झालेत आता. <laughs> चला चल भाऊ, नमस्कार.
चला, नमस्कार.